नमस्कार, आज आपण वटपौर्णिमा पूजेला लागणारे साहित्य पाहूया. पाण्याने भरलेला गडवा, हळदी कुंकवाची कुयरी, फुलवात, खारीक, खोबरं, हळकंड, दोन विड्याचे पानं, त्यावर एक कॉईन व सुपारी, त्यानंतर सौभाग्यवतीचं लेणं, यामध्ये बांगड्या वगैरे सगळं असतं, पंचामृत, साखर, कापसाचे वस्त्र, कच्चा धागा, अगरबत्ती, अक्षदा, माचीस, खोबऱ्याची वाटी, गूळ, कापूर, ओटी भरण्यासाठी गहू, आंबा. आंब्याला धाग्याने पाच वेळा गुंडाळून घ्यायचे आहे. ओटी भरण्यासाठी पाच किंवा सात आंबे घ्यायचे आहे. त्यानंतर ब्लाऊज पीस, गहू व त्यावर आंबा ठेवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा.